नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 8-9 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळी भेंड्याची भाजी बनवतोय आम्ही. तर फ्रेश अशा भेंड्या आणले, 20 रुपये पावशेर म्हणे. त्याला म्हणलं 30 रुपयाला अर्धा किलो दे, तर 40 रुपयाला मला अर्धा किलो दिले.
एवढीच भेंडी 40च्या?
हां.
काल घ्यायचे मग, एवढं 40ला अर्धा आहे.
द्याय ना.
20 रुपये पावशेर, 10 30ला अर्धा परवडले असते ना.
30लाच अर्धा राहते.
नाही द्यायला तर घ्यायचे नाही ना, दुसरं तर पाहिजे का? तिथंच पाणी पडत राहतं का? एवढं महागाचे आहे 40 रुपयाचे अर्धा किलो, 1 किलो आले असते.
हां ना.
15 रुपये पावशेर भेंडी लईतले.
30लाच भेटले असते.
हा ना, मग घ्यायचेच नाही ना एवढे, 10 रुपये वाढव घेतले. मला वाटलं तिथचे आहे का काय अर्धा.
40 रुपयाला दिले ते.
तो गाडीवाले तो तरी मग काल त्यांना 30ला बनतो होता.
या पण फ्रेश आहे ना?
हयात फ्रेश, पण मग एवढाच आहे 40.
हां, आणि काल मँगो आणले 2 किलो.
हे 80 रुपये किलो भेंडी का? 40ला अर्धा म्हणलं.
तर
एवढं महाग आहे का भाजी? डाळी नाही एवढा महाग, 40 रुपये किलो.
तर काल मँगो आणले हे 2 किलो आणि बनाना पण आणले होते. बनाना 30 रुपये डझन भेटले. बनाना भेटले भाऊ बरोबर.
बनाना भेटले, इकडे खाल्ले ना एवढे पैसे. घ्यायचेच नाही एवढे महाग. हिशोब करा, एक 40 रुपये किलो म्हणजे भेंडी पडली तुम्हाला.
40 नाही, 80 रुपये किलो.
ते 80 रुपये किलो, 40 4 80. डाळ नाही एवढे महाग. डाळी एवढी भाजी, हे पाऊस पडून राहिला एवढं कळत नाही. फ्रेश असलं मग भरे करी होतं का शेतकरी?
भरे करू.
भरे करीन का घ्यायचीच नाही.
तर डब्याला आज भेंडीची भाजी बनवती. आज खूप खूप भेंडी चिरून झाली. आता तेल टाकले इकडे साध्या पद्धतीने आणि जिरे मिरच्या कापून घेतले. एवढंच साहित्य का बस. तर जिरे टाकले, त्याच्यानंतर मिरची टाकली. तर मिरची टाकून घेतली मस्त छानपैकी. आता भेंड्या मस्त होत आहे. थोडीशी हळद,
थोडीशी लई नाही, चिमूटभर.
चिमूटभर. तर मस्त तडतड होते. तर भेंड्या टाकले मस्त.
एकदम इझी पद्धतीने आपण भेंड्या बनवू शकतो, एकदम सोप्या पद्धतीने. फक्त मिरची जिरे वगैरे टाकलं तेलामध्ये आणि वरतून हे टाकून दिलं. आता चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर मीठ टाकलंय मस्त छान. आता थोड्या वेळ शिजून द्यायचं का,
झाकण ठेवून.
तर झाकून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाफून द्यायचं आहे थोड्या वेळ. तर भेंडी तयार. एकदम सोप्या पद्धतीने 5 मिनिटात आपण भेंडीची भाजी बनवू शकता. तर जेवणासाठी आपल्याला
मसाला भेंडी वेगळी बनवते अशी साधी.
मसाला भेंडी बनवायची आपल्याला कधीतरी आणल्यावर. आता स्पेशल आता टाईम वेळ नाही आपल्याकडे, तर डब्याला झटपट असं होणार आहे भाजी आहे. तर झटपट अशी भाजी तयार होते. तर झटपट झटपट भेंडीची भाजी. सर्दी झाली. तर फायनली आता 5-1 मिनटं शिजून घ्यायचं, भेंडी तयार. तर मित्रांनो, काल इतका पाऊस झाला जोरदार आणि विजांचा कडकडाट एवढा होता, आमच्या जवळून अशीच कडाडली आणि अशीच वरती गेली पटकन. बरं झालं, लय डचकलो तुम्ही असं.
इकडे पण आले होते तेव्हा.
त्यावेळी इकडं नव्हते, इकडं तुम्ही नाचत होते, तर इकडं लोक नाचत होते, तिकडं खूप जबरदस्त इजा पडत होते, असे वाटत होतं ऑर्डर द्यावा नाही. आणि नेमकी मला पावसातच ऑर्डर पडली होती लांबची, आणि नदीपासून जायचं होतं, नदी क्रॉस करून. तर मी लय खूप घाबरलो, इजा चमकत होता, त्याच्यामुळे मी थांबत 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 गेलो. पाऊस उघडल्यानंतर मग पाऊस उघडल्यावर मी ऑर्डर डिलिव्हर केली आणि घरी आलो. नाही का, लय जबरदस्त इजा कडक होते.
कुठे होते तेव्हा तुम्ही?
अशोका मार्ग.
कुठे अशोका मार्ग?
द्वारकेच्या अलीकडं, द्वारकेला जायच्या पहिले.
तिकडे पण जास्त पाऊस झाला.
मग तर आता खूप गरम होतंय, एवढा पाऊस पडला तरी पण गरमी अजून खूप वाढली, कारण अजून 2-3 दिवस जोरात पाऊस येऊ शकतो असं सांगितलं अंदाज.
डोळे 10 तारखेपर्यंत जास्त पाऊस.
10 तारखेच्या पुढे जाऊ शकते. 10 तारखेला तर येणार होता, पण आधीच आला पाऊस. तर खूप जोरदार पाऊस झाला, रस्त्याने एवढं पूर आला होता, डायरेक्ट नदीला पूर येतो, पण तिकडं रस्त्याला पूर होता, रस्त्याला गाड्या वाहत होत्या, फार एवढं पाणी साचलं होतं, एवढं पाणी वाहत होतं, पूर्ण पूल भरला होता डायरेक्ट. कुठून माहिती का, शिवाजीनगर जेल रोडचा शिवाजीनगर आहे का, तिथून तर डायरेक्ट नदीपर्यंत फुल रस्त्याला गाडी चालवायला रस्ता नव्हता, एवढं एवढं पुरासारखं पाणी वाहत होतं ना, एवढ्या स्पीडने रस्त्या नदीच वाहू राहिली रस्त्यावर, असं होतं पाणी. ते परत ड्रेन राहते ना, ड्रेनमध्ये पण पाणी जात नव्हतं, सगळं पाणी रस्त्यानेच वाहत होतं, लोकांच्या गाड्या चालत नव्हत्या.
तर लोक जास्त.
काही काही लोक चालत होते काड्याकाड्याने, म्हणजे एवढाच थोडासा रस्ता राहिला होता, बाकी तर अर्ध्या रस्त्याने नुसतं पाणीच होतं. इकडं आणि आली उघडी चुगडी मोबाईल गायला. इकडे कार्टून लावून दिलंय शिवमला सकाळीच. अरे शिवम, नंगाचे शिवम. तर मित्रांनो, खूप गरम होऊ राहिला आता आणि आज कामावर जायचं आहे पुन्हा. तर आज रेनकोट न्यावा का काय असं वाटतंय, पण रेनकोट पोरं चोरून घेते बॅगेतून. न्यावा का काय आज?
एवढं पाऊस.
आज नाही येणार ना?
आता तेल पण कायला एवढं आलं ते मग नाही येणार त्याच्या
जाऊ दे, आलं तर ऑफलाईन करून येऊ आता घरी आज. तर मित्रांनो, आज माझी बॅग आणि टी शर्ट येणार आहे, दोन मागितले तर फ्रीमध्ये भेटत आहे मला. तर आज ते अगोदरच घेऊन यावं असं वाटतंय मला. तर जातो आता डिलिव्हरी ऑफिसमध्ये आणि घेऊन येतो. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.